मैदानात लढायला लागला. हा बघा, निर्णय घेतला. एक त्या एक नंबरचा पैलवान अण्णा पाटलांचे सख्खे बंधू आहेत मोठे सुशील भाऊ पाटील. या बाजूला घर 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 कुस्ती पडायला लागली. या बाजूला रोहित भाऊ निर्णय घ्या कुस्तीचा, कुस्ती कराय सांगा. हा जबरदस्त काम आहे. आणि प्राध्यापक अमोल साठे सर यांच्याकडून सुंदर कुस्ती निवेदन केल्याबद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे, त्यांचं देखील धन्यवाद आहे.
या ठिकाणी हेल्पिंग नेचर विक्रम पाटील यांच्याकडून हे युट्यूब चॅनल चालण्यात येते आणि उद्या या युट्यूब चॅनलवरती आत्ताचं हे सर्व प्रक्षेपण आपल्याला उपलब्ध होणार आहे.
जबरदस्त कुस्ती, त्या बाजूला प्रेक्षणीय कुस्ती करून प्रफुल्ल पाटील विजय झाला. या यस कुस्ती कोच प्राध्यापक अमोल साठे सरांचा पट्टा विजयी झाला.